बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
या परिवहन विभागाच्या मार्फत या महाराष्ट्रामध्ये ST महामंडळाच्या परिवहन मंडळाच्या स्वतःच्या गाड्या असाव्यात, भाड्याच्या गाड्या बंद करून स्वतःच्या गाड्या शासनाच्या असाव्यात हे धोरण आखलं गेलं. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी निर्णय घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवीन लालपरी देण्याचं कारवाई चालू केली. या विभागाचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी या ठिकाणी आज आपल्या संभाजीनगर डेपोला 10 लालपरी मंजूर केलेल्या आहेत. त्यातल्या 5 या ठिकाणी या गाड्या आज या ठिकाणी आलेल्या आहेत, त्याचा लोकार्पण सोहळा झालेला आहे. अजून 5 गाड्या या संभाजीनगर डेपोला येतील आणि गगनबावड्याच्या 10 गाड्या ज्या गेलेत त्याला एक 1.5-2 महिन्याच्या अंतरावर येणार आहेत. परंतु मी त्यांना सांगितलं आहे, पावसाळी विभाग आहे, आत्ताच गाड्यांचा सीझन आत्ताच आहे, त्यामुळे गगनबावड्याच्या 10 गाड्यासुद्धा लवकरात लवकर आता या महिन्याभराच्या अंतरावर येण्यासाठी मंजूर झाले, त्या ताबडतोब येतील. मला वाटते लोकांना महाराष्ट्रातल्या कोल्हापूरच्या माझ्या मतदारसंघात लोकांना सुखकर प्रवास व्हावा यासाठी शासनाने या गाड्या दिल्या, त्याबद्दल मी मनपूर्वक शासनाचं अभिनंदन करतो. आभार.